संकेश्वर येथील हिरा शुगर साखर कारखाना आणि संकेश्वर नगरपालिकेचे सांडपाणी व मळमिश्रित प्रदूषित असलेले पाणी दोन हजार नऊपासून हिरण्यकेशी नदीत सोडले जात असल्याने मानवी आरोग्याबरोबरच पशुपक्षी यांचे जीवनमान देखील धोक्यात आले आहे. तसेच अरळगुंडी, दलगे, खणदाळ, इद इदरगुच्ची या गावातील नागरिकांना देखील याचा मोठा फटका बसत असल्याने महाराष्ट्र शासनाने याकडे त्वरित लक्ष द्यावे, अन्यथा आंदो आंदोलन छेडू. तसेच आमच्या मागणीचा विचार न झाल्यास मुलाबाळांसह गडहिंग्लज प्रांत कार्यालयावर वीस तारखेला विराट असा जनमोर्चा काढू व मोठे आंदोलन उभे करू, असा इशारा निवेदनाद्वारे आज गडहिंग्लज प्रांत कार्यालयात देण्यात आला आहे. तसेच हिरण्यकेशी नदीचे पाणी प्रदूषित करणाऱ्या हिरा शुगर व संकेश्वर नगरपालिका यांच्यावर कडक कारवाई करावी, अशी मागणी यावेळी नागरिकांच्या वतीने करण्यात आली आहे.
गडहिंग्लज प्रांतांच्याकडं नांगनूरच्या पासून जे पाणी कडलगी आरळगुंडी हिरण्यकेशी नदीतलं जे संकेश्वर सहकारी साखर कारखाना व त्याचबरोबर संकेश्वर नगरपालिका दोन मिळून येणारं पाणी जर तुलनात्मक विचार घेतला, आम्ही मला वाटतंय बावीस जानेवारीच्या दरम्यान एक प्रदूषण महामंडळाला पत्र दिलेलं होतं आणि त्या पत्राचा हे म्हणून सव्वीस जानेवारी दिवशी प्रदूषण महामंडळाचे अधिकारी येऊन पाण्याची तपासणी करून गेले. त्या दिवशीच्या तपासणीच्या अहवालामध्ये एकूण चार ओढ्यातून पाणी येते आणि चारही ओढ्यांचा अहवाल जर तुलनात्मक विचारात घेतला तर एकशे नव्वद जे दूषित पाण्याचं जे प्रमाण आहे ते एकशे नव्वद पटीत दूषित पाणी आहे. ज्यावेळी आम्ही त्या नदीच्या पात्रामध्ये गेलेलो होतो त्यावेळी तिथलं पात्र जर बघितला तर शंभर टक्के काळकीट नदीचं पाणी दिसत होतं. या चार गावाच्या नुसता पिण्याच्याच पाण्याचा प्रश्न म्हणणार नाही, तर तिथल्या जनावरांना सुद्धा गावाच्या शेजारी नदी आहे पण जनावरं नदीत धुवायची नाही म्हण न्यायची म्हटली, ज्यावेळी जनावरांना धुवून बाहेर आणणार त्यावेळी जनावरं मातीत लोळण्यासारखा प्रकार तयार होण्याची वेळ तयार झाली. हे नुसतं जनावरांच्या बाबतीत सांगणार नाही, जे पाणी आहे ते शेतासाठी पाजलं जाते आणि शेतासाठी पाजत असताना ऊसाचं बियाणं जरी तोडवायचं झालं तर पाण्यात पाय घालायच लागतोय. कुठल्याही पिकाला पाणी पाजायचं झालं तर माणसाचा स्पर्श होतोय आणि ज्यावेळी स्पर्श होतोय तो स्पर्श झाल्यानंतर त्याच्या अंगाला स्किनचे जे डिसिजनचे प्रॉब्लेम आहेत ते सातत्यपूर्वक चालू आहेत. आरळगुंडी, कडलगी आणि नांगनूर ह्या तीन गावाच्या लोकांची परिस्थिती जर विचारात घेतला, त्या ग्रामपंचायतीने अगोदर ग्रामपंचायतनी आरोग्य विभागाला पत्र दिलेलं होतं आणि त्या पत्रामध्ये आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांनी काय सांगितलं तर त्यांनी सांगितलं की नदीकडे एकाही माणसाला लावून देऊ नका, कारण का ते मासे आणून जर माणसाने खाले तर माणसं मरू शकतात. एवढ्या पटीतलं प्रदूषित पाणी आहे. ही इथंच गोष्ट थांबाय नाही तर शाहू मोकाशी म्हणून ज्या एका व्यक्तीचा खरोखर आभार मानावा लागेल. त्यांनी त्या शंकेश्वर कारखाना आणि नगरपालिकेच्या विरोधात मला वाटते कंझ्युमर कोर्टामध्ये महाराष्ट्रात असेल, कर्नाटकात असेल, बेंगळुरूपासून चेन्नईपर्यंत ज्या ज्या ठिकाणी त्यांनी कोर्टात धाव घेतली त्या कोर्टाने सगळ्यांनीच त्यांच्या बाजूनं आदेश दिले म्हटलं तर वावगं होणार नाही. आणि त्या आदेशामध्ये हिरा शुगर सहकारी साखर कारखान्याला दहा लाख रुपयाचा दंड केला आणि तो दंड त्यांनी गडहिंग्लज पंचायत समितीकडे वर्क केला. पैसे देऊन पाणी प्रदूषण थांबणार नाही, जे पाणी या लागलंय ते पाणी थांबलं पाहिजे असंच आमचं मत आहे, त्यांच्या पैशाशी महत्त्व नाही. आता ही सगळी परिस्थिती जर तुलनात्मक विचारात घेतली तर त्या पद्धतीचे कोर्टाने सुद्धा आदेश दिलेले होते की त्या संचालक बोर्डावर फौजदारी गुन्हे दाखल करा. मला कळत नाही की गडहिंग्लज तालुक्यातील जे असणारं प्रांत ऑफिस असेल, तहसीलदार ऑफिस असेल, जे पोलीस स्टेशनचे अधिकारी असतील, त्या अधिकाऱ्यांना कोर्टाचा एखाद्याचा आदेश आलेला असेल, ज्यावेळी एक कारखाना पाणी सोडतोय, एक नगरपालिका पाणी सोडते आणि तीन गावातली माणसं मरत असतील, तर त्या काळात प्रशासन ह्या गोष्टीत जर दाद देत नसेल, आज गेली ही लढाई, आज आलोय आम्ही म्हणायची गरज नाही. आमच्या अगोदर सातत्यपूर्वक त्या गावातल्या लोकांनी लढाई केली, त्या नुसताच गावातल्या लोकांनी नाही, जिल्ह्याचे नेते असतील त्याही लोकांनी आले, स्थानिक आमदार आले, पण काय झालं, नुसता निवेदन देऊन घराकडे जाण्याचं काम झालं. आज आमची प्रशासनाला कळकळीची विनंती आहे, आम्ही वीस तारीख तुम्हाला अल्टिमेट देतोय, वीस तारखेच्या आत तुम्ही जर ह्या गोष्टींचा शेडा नाही पडला तर आमची पोरं बाळं सगळी घेऊन तीन गावातली लोक किमान चार ते पाच हजार लोकांचा आम्ही मोर्चा गडहिंग्लज प्रांत ऑफिसवर आणणार, नुसता इथंच थांबणार नाही. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत ही लढाई नक्कीच ठेवणार. त्यासाठी या प्रशासनाला आमची हात जोडून कळकळीची विनंती आहे, तुम्ही आमचा अंत बघू नका, आमचं जीवन संपल्यानंतर तुम्ही आमच्याकडे बघणार काय, ही आमची अपेक्षा आहे. मी नक्कीच अपेक्षा व्यक्त करतो, तुम्ही लवकरात लवकर आम्हाला न्याय देईल ही.